देवघरात साफसफाई करत असताना स्टुलावरून पडल्याने एका ७५ वर्षीय आजोबांच्या पायात काही तरी घुसल्याचे त्यावेळी त्यांना जाणवले. त्यावेळी पायाला झालेली जखम बरी होऊन देखील पाय दुखत असल्याने त्यांनी ४ महिन्यानंतर पायाचा एमआरआय काढला असता त्यात काहीतरी असल्याचे दिसून आले. त्यानंतर जिल्हा सामान्य रुग्णालयात मंगळवारी त्यांच्यावर शस्त्रक्रिया केल्यानंतर त्यांच्या तळपायात विठ्ठलाची मूर्ती असल्याचे आढळून आले. मुलुंड पश्चिम येथे राहणारे ७५ वर्षीय आजोबा हे देवघरात साफसफाईचे काम करत असताना ४ महिन्यापूर्वी स्टुलावरून पडले. त्यावेळी त्यांच्या पायाच्या तळव्यात काहीतरी घुसल्याने त्यांना जखम झाली होती. ती जखम पूर्णपणे बरी झाल्यानंतर देखील पाय दुखत होता. तसेच पायातून पाणी येत असल्याने त्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेतली. यावेळी त्यांच्या पायाचा पहिला एमआरआय काढला, त्यावेळी तो नॉर्मल आला. त्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा एमआरआय काढल्यानंतर काहीतरी असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी अर्थोपेडीक सर्जन डॉ. विलास साळवे आणि त्यांच्या टीमने त्या ७५ वर्षीय आजोबांवर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेत अर्ध्या तासाच्या यशस्वी प्रयत्नाने पायातून ती वस्तू बाहेर काढली. त्यावेळी ती लोखंडाची पट्टी नसून विठ्ठलाची मूर्ती असल्याचे समोर आले.
4 महिन्यापूर्वी मी आमच्या देवाची पूजा आहे, तिथं एक उंदीर म्हणून आला, मग मी खुर्चीवर उभं राहून मी काढायला गेलो, तर ती खुर्ची स्लिप झाली आणि ते आमच्या देवाची पूजा आमच्या समोरच खाली आहे. पण ती विठोबा रखुमाईची मूर्ती खाली कधी पडली ही त्याची काय मला कल्पना नाही. आणि त्या खुर्चीवरती सटकलो, त्या मूर्तीवरती पडलो आणि ती मूर्ती माझ्या पायामध्ये कधी घुसून गेली ते मला काय त्याची कल्पना नाही. अशी ही घटना घडली आणि त्याला आता 4 महिने होतात पूर्ण, 4-3 तारखेला.
अच्छा.
जरा बरं वाटतंय ना आता, बरं वाटतंय.
हां.
तेव्हा दुखत होतं का?
हां, नाही, थोडं थोडं टोचायचं म्हणजे असं, पण मी पाय टेकून नाही चालायचो ना, पाय टेकलाच नाही अजिबात खाली कधी 4 महिने.
हां. अच्छा. हां.
म्हणजे असं कसं आहे आपल्या टाचेवरती चालतं तसं चालायचं.
अच्छा.
पण 4 महिने गेले तरी पण मला एवढं काही जाणवलं नाही.
पण हे तुम्हाला कधी लक्षात आलं आतमध्ये मूर्ती असेल?
नाही, तर तुमच्या दवाखान्यात आल्याच्या नंतरच माहिती पडलं. जेव्हा डॉक्टर सगळे बोलले ना, तुम्ही MRI करा, सोनोग्राफी करा आणि काय हे ते करा बोलले जेव्हा, त्याच्यानंतर मग आम्हाला मग हे डॉक्टर साहेबांनी पण चांगलं कॉपरेशन केलं आम्हाला.
ओके.
हां,
नाव काय तुमचं?
ही
कृष्णा कदम.
कृष्णा कदम.
हां, कृष्णा बाबू कदम पूर्ण.
वय किती?
वय आता माझं कमीत कमी 75 आहे.
75. आणि हे मूर्ती घुसली पायामध्ये कुठल्या स्थानी?
अगोदर ह्यांचा
नाही नाही, कुठे कुठे, गावी का कुठे?
तळव्याला खाली. नाही नाही, इथे घरी आम्ही राहताय घरी, मुलुंडला.
राहताय घरामध्ये?
मुलुंडला.
माझ्या मानावर
4 महिन्यापूर्वी.
हो, 4 महिने.
मी त्याचा चालक आहे आज.
तुम्ही वारकरी, वारीला कधी गेलात का?
नाही नाही साहेब, पण आता मला 30, 31, 32 वर्ष होतो मी नॉनव्हेज आहे फक्त, काय मटन मच्छी वगैरे.
आता विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाणार का?
हां,
मग पंढरपूरला जाणार का दर्शनाला?
जाऊ कधी बघूया, देवाने जर कृपा केली, बुद्धी दिली तर. कारण एवढं आता म्हणजे माझ्या हातून पापच घडल्यासारखं झालं.